नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया जी 2025-26 जी आत्ता अगदी 3 नोव्हेंबरपर्यंत चालली होती, ही बदली प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. ही बदली प्रक्रिया 31 मेपर्यंत पूर्ण होणं अपेक्षित होतं, परंतु तिला दिवाळीनंतरचा जो आहे तो मुहूर्त सापडलेला आहे. या जवळजवळ 6-7 महिने उशीर झालेल्या बदली प्रक्रियेचा साठी बरीचशी कारणं होती, बऱ्याचशा गोष्टी याच्यासाठी कारणीभूत होत्या, परंतु शेवटी ग्रामविकास विभागाकडून ही बदली प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे आणि 4 नोव्हेंबर रोजी ग्रामविकास विभागाकडून एक महत्त्वाचं पत्र आलेलं आहे, ज्याच्यामध्ये ग्रामविकास विभागाने पुढील बदली प्रक्रिया म्हणजे 26-27 सालातली जी बदली प्रक्रिया आहे ती 31 मेपर्यंतच पूर्ण करण्याच्या सूचना दिलेल्या आहे. आणि याच्यासाठी जर विलंब झाला तर याच्यासाठी जिल्हा परिषदांनाच का जे आहे ते कारणीभूत किंवा जिल्हा परिषदांवर जबाबदारी निश्चित करण्यात येणार आहे. मित्रांनो, 4 नोव्हेंबर 2025 रोजी जे पत्र काढलेलं आहे ग्रामविकास विभागाने, याच्यामध्ये विषय आहे जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीचे वेळापत्रक व इतर सूचना. आता यामध्ये जे आहे महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत त्या आपण आता समजून घेऊया. मित्रांनो, यामध्ये जे आहे ते आपली यावर्षी जी बदली प्रक्रिया 18 जून 24च्या शासन निर्णयानुसार झाली होती, त्या शासन निर्णयानुसार पुढची बदली प्रक्रिया होणार आहे 26-27ची. याच्यामध्ये जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्ह्यांतर्गत बदल्यांसंदर्भात जे वेळापत्रक 7 नोव्हेंबर 2024 रोजी आलं होतं, त्या वेळापत्रकानुसारच पुढची जी बदली प्रक्रिया आहे ती vinsys कंपनीद्वारेच पूर्ण करण्यात येणार असल्याबाबत शासनाने क्लिअर केलेलं आहे आणि तीसुद्धा ऑनलाईन पोर्टलद्वारेच होणार आहे. मित्रांनो, 2025ची बदली प्रक्रियेमध्ये विलंब का झाला याचे कारणसुद्धा शासनाने इथे दिलेलं आहे. तर याच्यामध्ये बरेचसे न्यायालयीन प्रकरणासंबंधित जिल्हा परिषदांनी विविध मुदतीमध्ये अवघड क्षेत्र घोषित नाही केलं, बदलीपात्र बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या याद्यामध्ये अचूकता नव्हती, तसेच रिक्त पदांची माहिती अचूक न भरल्यामुळे ही जो विलंब आहे तो उद्भवलेला आहे. या सर्वाचा परिणाम आहे की 31 मे 25पर्यंत पूर्ण होणारी ही बदली प्रक्रिया अगदी दिवाळी 2025पर्यंत सुरूच राहिली. मित्रांनो, माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी निर्देश दिलेले आहेत की जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया 25 बाबत जी वस्तुस्थिती होती ती आपण वर बघितलेली आहेच. या अनुषंगाने सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना खालीलप्रमाणे अतिरिक्त सूचना देण्यात येत आहेत. आता हे तर क्लिअर झालं की 7 नोव्हेंबर 2024च्या पत्रानुसार आपल्या वेळापत्रकानुसार बदली प्रक्रिया पूर्ण होणार आहे. त्यानंतर 18 जून 2024च्या शासन निर्णयानुसारच बदली प्रक्रिया पुढची पूर्ण होणार आहे आणि माननीय CO साहेब हेच सक्षम प्राधिकारी असणार आहेत. त्यामुळे उपरोक्त वेळापत्रकानुसार 26ची जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया विहित वेळेत पार पाडण्याबाबत सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद व vinsys IT service private limited Pune यांना सूचित करण्यात येत आहे.
शासन निर्णयातील तरतुदीनुसार बदली प्रक्रिया राबवण्याकरता तांत्रिक बाबींसाठी सर्व झेडपींनी एक समन्वय अधिकाऱ्याची किंवा कार्यक्रम अधिकाऱ्याची नेमणूक करावी. बदली प्रक्रियेदरम्यान जिल्हास्तरावरील सर्व तांत्रिक अडचणी दूर करण्याची संबंधित अधिकाऱ्याची जबाबदारी असणार आहे. तसेच बदली प्रक्रियेदरम्यान उद्भवणाऱ्या तांत्रिक अडचणींचे निराकरण करण्यासाठी vinsys IT service यांनी प्रत्येक झेडपीकरिता आवश्यकतेनुसार समन्वय अधिकाऱ्यांची नेमणूक करावी. आता ह्या नेमणुका vinsys कंपनीद्वारेच करण्यात येणार आहे असं सूचित करण्यात आलेलं आहे. त्यानुसार उपरोक्त विहित वेळापत्रकानुसार जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया पूर्ण काम करण्याबाबतची संपूर्ण जबाबदारी जी आहे ती सर्व जिल्हा परिषदांचीच असणार आहे. त्यानंतर सर्व जिल्हा परिषदांनी vinsys IT service private limited Pune यांच्याशी परस्पर समन्वयाने विहित वेळापत्रकानुसार व विहित केलेल्या टप्प्यांनुसार पुढील बदली प्रक्रिया पूर्ण करावी. याच्यासाठी जिल्हा परिषद आणि vinsys कंपनी हे दोघेसुद्धा जे आहे त्यांनी समन्वय करावा असे सूचित करण्यात आलेलं आहे. बदली प्रक्रियेकरिता शासन स्तरावरून केवळ धोरणात्मक बाबीच्या अनुषंगाने मार्गदर्शन करण्यात येणार आहे. बाकीचे जे निर्णय आहेत ते सर्व vinsys कंपनी आणि जिल्हा परिषद या दोघांनाच घ्यावे लागणार आहे. बदली प्रक्रियेदरम्यान उपस्थित तांत्रिक अडचणी vinsys कंपनीद्वारे सोडवण्यात येतील आणि बदली प्रक्रियेकरता जर विलंब झाला तर याची संपूर्ण जबाबदारी जी आहे ती संबंधित जिल्हा परिषदेची राहील, याचीसुद्धा नोंद घेण्यात यावी असं सूचित करण्यात आलेलं आहे. उपरोक्त सूचना सर्व संबंधितांच्या निदर्शनास आणण्यात याव्यात आणि ह्या ज्या आहे याच्या प्रती शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि जिल्हा परिषद सर्व यांना पाठवण्यात आलेले आहे. मित्रांनो, या ज्या सूचना आहे या सूचनानुसार आपली पुढची बदली प्रक्रिया अगदी वेळेत पूर्ण करण्यासाठी शासनाने सूचना दिलेल्या आहेत. आता 7 नोव्हेंबर 2024चा जो वेळापत्रक आहे ते आता आपण बघूया. मित्रांनो, या संदर्भात 7 नोव्हेंबर 24 रोजी RDDने हे वेळापत्रक जे आहे ते प्रसिद्ध केलेलं आहे आणि सेम वेळापत्रक आपल्याला पुढील बदली प्रक्रियेसाठी सुद्धा उपयोगी ठरणार आहे. आणि या वेळापत्रकानुसार दिनांक 1 जानेवारीपासून आपली बदली प्रक्रिया सुरू होणार आहे. याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये सर्व शिक्षकांचे जे आहे ते बदली प्रक्रिया संदर्भात शिक्षकांच्या याद्या वगैरे प्रसिद्ध केल्या जातील. जवळजवळ 2 महिने ही प्रक्रिया राहणार आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या सूचना आपल्याला RDD मार्फत देण्यात येणार आहे. त्यानंतर अशा प्रकारेच आपले प्रत्यक्ष फॉर्म भरायला सुरुवात जी आहे ती 28 एप्रिलपासून होणार आहे आणि ज्याच्यामध्ये 28 एप्रिल ते 24 मेपर्यंत, 27 मेपर्यंत आपल्याला सर्व टप्पे जे आहे त्या टप्प्यामध्ये शिक्षकांचे फॉर्म भरण्यात येतील आणि त्याच्यानंतर 31 मे रोजी रिक्त जागा भरण्याचा अवघड क्षेत्रातला शेवटचा टप्पा सुरू होईल. अशा प्रकारे 31 मेपर्यंत, 1 जानेवारी ते 31 मेपर्यंत आपली बदली प्रक्रिया जी आहे ती राबवली जाणार आहे.
मित्रांनो, अशा प्रकारे 1 जानेवारी ते 31 मेपर्यंत पुढची बदली प्रक्रिया पूर्ण होईल असे RDDने ठरवलेलं आहे. त्या संदर्भात सूचनासुद्धा दिलेल्या आहेत. बघूया प्रत्यक्ष फील्डवर ही बदली प्रक्रिया कशी सुरू होत आहे आणि 31 मेपर्यंत ही बदली प्रक्रिया जर पूर्ण झाली तर पुढील बदली प्रक्रिया अतिशय वेगाने होईल. आणि चांगली गोष्ट आहे की नवीन शैक्षणिक सत्र सुरू होण्यापूर्वीच शिक्षक जे आहेत ते आपल्या नवीन शाळेवर असतील. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.